नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग 2मध्ये आपण बघणार आहोत. इथे आता निरूपाने सत्या आणि मीरासाठी समोसे आणलेले असतात. आता मात्र लगेच निरूपा जोरजोरात मीराला आवाज देते आणि तिथे सोफ्यावरती हात धरून बसवते. आता मात्र मीरालाही समजत नाही नेमकं सासूबाईंना झालं तरी काय. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई तुम्ही खा ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही गं बाई, गरम गरम समोसे आणलेत मी तुझ्यासाठी आणि तुझ्या नवऱ्यासाठी, बोलो बरं पटकन त्याला आवाज दे. आता मात्र पंकज आणि देविका एकमेकांकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच आता इथे मीरा सत्याला आवाज देते. आता रूममधनं सत्याही हॉलमध्ये बाहेर आलेला असतो. आता मात्र सत्या म्हणू लागतो, धूमकेतू कशासाठी मला आवाज देते? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे मीच बोलवलं सांगितलं, हे घे तुझ्यासाठी गरमागरम त्रिकोणी समोसे आणलेत. आता मात्र सत्या तर निरूपाकडेच बघू लागतो आणि म्हणू लागतो, अगं ए निरूपा, तुला नेमकं झालंय तरी काय? तू चक्क माझ्यासाठी समोसे आणलेत, ते पण त्रिकोणी त्रिकोणी, मग तर खावंच लागतंय. असे म्हणून सत्या एक समोसा हातात घेतो आणि खाऊ लागतो. आता मात्र मीरा निरूपाकडेच बघत असते. तर लगेच देविकाही तिथे सोफ्यावरती बसते. आता निरूपा पंकज आणि देविकालाही समोसे देते आणि म्हणू लागते, खा खा, मस्त आहे ना, कुणाला पाणी वगैरे आणू का मीरा तुला? आता मात्र मीरा म्हणू लागते, नाही नाही सासूबाई नको. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू गरमागरम समोसे खूप मस्त आहे, दाबून टाक दाबून टाक. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, हे बघा काय बी झालं ना तरी नवरा बायकोचा एकमेकांवरती विश्वास असायला हवा आणि तो विश्वास म्हणजेच त्यावर आपला संसार चालतो बरं का. आता मात्र मीरा मनाशीच म्हणू लागते, सासूबाई असं का बोलायलाय, विश्वास असायला पाहिजे म्हणजे असं का वाटतंय त्यांना? आता मात्र इथे देविकाही घाबरते आणि म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे आईंना काही समजलं की काय? मी त्यांचा विश्वासघात केलाय, पंकजला फसवलंय हे त्यांना समजलं तर नसेल ना? काय चालू आहे त्यांच्या मनात? आता मात्र इथे देविकाही घाबरलेली असते. तर आता सत्या म्हणू लागतो, ए निरूपा, समोसेबरोबर चटणी खायची असते, तुझी भनभन बंद कर आणि तुला जर एवढं भाषण द्यायचंच असेल ना तर तू नंतर दे, आता नको देऊ, समोसे खाऊ दे आम्हाला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे मी फक्त सांगते, आता कसं आहे माझ्या दोन सुना आहे की नाही, मग त्यांना समजावून सांगते मी, नवऱ्यावरती विश्वास असायला हवा आणि नवऱ्याला आपल्या मनातलं सगळं काही सांगायला हवं, काय बी लपवायचं नाही नवऱ्यापासून, नाहीतर संसार तुटतो बरं का. माझी एक मैत्रीण, तिची सून तिच्या नवऱ्याला फसवत होती, त्याच्यापासनं काहीतरी लपवत होती आणि मग एक दिवस असे भांडणं झाले की त्या नवऱ्याने तिला टाकूनच दिलं. आता मात्र देविका घाबरते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा तुझं हे भाषणबाजी बंद कर, कसं आहे ना तू धूमकेतूला अजून ओळखलंच नाही, धूमकेतूवरती इतके संस्कार झालेत ना जितके तुझ्यावरती कधीच झाले नाही आणि होणार पण नाही. त्यामुळे हे भाषण जे काय द्यायचे ना ते तुझ्या या नव्या बबडीला दे, तिला त्याची जास्त गरज आहे. आता मात्र देविका रागाने सत्याकडे बघू लागते. तेव्हा लगेच आता इथे मीरा मात्र खूपच घाबरते. सासूबाई असं का बोलतायत असे म्हणून ती पटकन किचनमध्ये निघून जाते. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, मीरा लपव लपव, जेवढा तुझा चेहरा तुला लपवायचा आहे ना तेवढा लपव, पण मला आता तुझं सत्य समजलंय, त्यामुळे तुझे दिवस तर भरलेत ग मीरा. आता बघ तुझी अशी जिरवणार आहे ना मी. आता मात्र लगेच तिच्या पाठोपाठ निरूपाही रूममध्ये निघून जाते. रूममध्ये जाताच आता लगेच निरूपाला पारूचा फोन येतो. तेव्हा पार्वती म्हणू लागते, काय ग निरू, बोलली का तू मीराला, काय म्हणाली ती? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं ए पार्वती, मला हे सत्य समजले, एवढ्या लवकर मी कसं बोलू तिला? तेव्हा पार्वती म्हणू लागते, अगं पण बोलून टाकायचं की. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं ज्या दिवशी हे सत्य बाहेर येणार आहे ना त्या दिवशी सत्य आणि मीरामध्ये कडाक्याचं भांडण होणार आहे, असा मोठा धमाका होणार आहे, जणू काही बॉम्ब फुटणार आहे आमच्या घरात. त्यामुळे जरा थोडीशी मजा घेऊ दे. त्या फुलवालीना मला असं तडफडून तडफडून मारायचं आहे, एवढ्या लवकरात लवकर सांगून सगळं संपवायचं नाही आहे. कसं आहे ना, आजपर्यंत त्या फुलवालीनं मला खूप त्रास दिला आहे, त्यामुळे ना आता मला तिला त्रास द्यायचा. आणि जेव्हा हे सत्य बाहेर येईल तेव्हा मग हा सत्या काय करेल हे तुलाही ठावे. तेव्हा लगेच पारू म्हणू लागते, ठीक आहे बाई, तुला जेव्हा सांगायचं आहे तेव्हा सांग, असे म्हणून फोन ठेवते. आता मात्र निरूपा खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस इकडे आता मीरा रूममध्ये आलेली असते. तेव्हा मीरा मनाशीच म्हणत असते, सासूबाई असं का बोलत होता, नवऱ्यापासनं काय बी लपवायचं नाही, विश्वासघात करायचा नाही, असं का म्हणत असतील, त्यांना काही समजलं असेल का कुणाकडनं? आता मात्र मीराच्या मनात खूपच भीती असते. त्याच वेळेस सत्या येतो आणि पाठीमागनं मीराला हात लावतो. आता मात्र मीरा डचकते आणि म्हणू लागते, कोण आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं नवऱ्याने हात लावलाय फक्त, एवढं का डचकायचं? तेव्हा लगेच आता मीराला सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू रागवलीस ना? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो. तेव्हा सत्य म्हणू लागतो, का का रागवली धूमकेतू तू? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मी नाही नाही कुठे काय, मी नाही रागवले आणि का उगाच मी रागवू? त्याच वेळेस निरूपा येते आणि दरवाजातनं डोकावून बघत असते, दोघांचं सगळं बोलणं ऐकत असते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू, मी तुला देवदर्शनासाठी घेऊन गेलो आणि तुझं दर्शनच झालं नाही म्हणून तू रागवली ना, असं मला चंद्याने सांगितले बरं का, असं झालं ना तर बायका रागवतात म्हणे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही नाही पण मी नाही रागवत, मी अशा छोट्या छोट्या गोष्टींनी राग धरत नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, पण मी काय करू आता? तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ तू रागवली म्हणून मी तुझ्यासाठी गजरा आणलाय, ते पण चंद्याच्या सांगण्यानुसार. हा, माझ्या मित्राने सांगितलं बायकांना जर खुश करायचं असेल तर गजरा घेऊन जा, बघ तुझी बायको खुश होईल, म्हणून मी पण आणला तुझ्यासाठी धूमकेतू गजरा, पण आता तू नाराजच नाही झाली, रागवलीच नाही. तेव्हा मीरा लगेच हसू लागते आणि म्हणू लागते, जर तुम्ही माझ्यासाठी गजरा आणला असेल ना एवढ्या प्रेमाने, तर मी तुमच्यावरती रागवले. आता माझा राग काढण्यासाठी तुम्हाला मला गजरा द्यावाच लागणार आहे. आता मात्र हे सगळं बघून निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता सत्या आपल्या खिशातनं गजरा काढतो आणि मीराच्या हातात ठेवतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, असा हातात द्यायचा नसतो गजरा, तो तुम्ही एवढ्या प्रेमाने आणलाय ना, मग तो केसात माळून द्या की. आता लगेच सत्या तो गजरा इथे मीराच्या केसात माळू लागतो. आता मात्र निरूपा मोठमोठे डोळे करून रागाने बघत असते आणि म्हणत असते, लईच प्रेम उतू चाललंय ना, पण बघा लवकरच हे प्रेम संपणार आहे, तुमचा संसार तुटणार आहे, लवकरात लवकर होणार आहे हे सगळं. त्याच वेळेस आता लगेच सत्या तिथनं आतमध्ये निघून जातो. आता मात्र मीरा प्रेमाने सत्याकडे एकटक बघत असते. त्यानंतर संध्याकाळी सर्वजण जेवणासाठी टेबलवरती बसलेले असतात. तर मीरा सगळ्यांना जेवायला वाढत असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं मीरा तू का उभी आहे, तू पण बैस की, तुझा नवरा बसलाय ना जेवायला, मग बैस की तू पण जेवायला. तेव्हा लगेच आता सत्या आणि मीरा तर निरूपाकडेच बघू लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो आता पंकज आणि देविका नाही बसले का जोडीने, तसं तुम्हीही दोघं बसा जोडीने. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी ना ते भाजी व पोळ्यांचा डब्बा घेऊन येते. असे म्हणून मीरा किचनमध्ये येते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, मी पण काही राहिलं का अजून घेऊन येते असे म्हणून ती मीराजवळ येते आणि मीराचा हात पकडते आणि मीराला म्हणू लागते, काय गं फुलवाली, तू तुझ्या नवऱ्यापासून काही लपवते का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही, असं का वाटतंय तुम्हाला, मी काही लपवत नाही आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, मी मगाशी समोसे खाताना म्हटलं की नवऱ्याला फसवायचं नाही, विश्वासघात करायचा नाही, तेव्हापासनं तुझा चेहरा पडलाय बरं का मीरा, नेमकं काही झालंय का? तेव्हा आता मात्र मीरा निरूपाकडे एकटक बघू लागते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बोल मीरा, काही फसवलंय का तू तुझ्या नवऱ्याला, काही लपवलंय का त्याच्यापासनं? आता मात्र मीरा लगेच तिथनं बाजूला निघून जाते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बोल बोल, किती दिवस तुला लपवायचं आहे का सांगायचं हे तू ठरव, पण आता लवकरात लवकर तुझं भांडं फुटणार आहे. मग बघ, हा पनोती नाही तुला या घरातून हाकलवलं तर नावाची निरूपा नाही मी. आता मात्र निरूपा लगेच जेवणाच्या टेबलवरती येते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप तू देवळात गेला होता तेव्हा देवाकडे काही प्रार्थना केली का, धूमकेतूला नीट कर, तिच्यात काही बदल कर, त्यामुळेच हे सगळं घडतंय. बघ बघ अजून बॅटरी चार्ज आहे, किती भारी वागायलीस ती. आता मात्र लगेच मीरा तिथे येते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू बैस की जेवायला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो मीरा अगं बैस, नवऱ्याजवळ बसल्याने प्रेम वाढतं, विश्वास वाढतो आणि नात्यात सगळ्यात जास्त महत्त्वाचा विश्वास असतो बरं का मीरा. आता मात्र सत्या म्हणू लागतो, निरूपा तू काळजी करू नको, धूमकेतूवरती माझा माझ्या स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे. आता मात्र देविका इकडे निरूपाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, आई असं का बोलताय सारखं सारखं, मला तर खूप भीती वाटते. तर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मीरा आता मिलिंद काकांचा फोन येताच घराबाहेर निघालेली असते आणि बोलत असते की मिलिंद काका काळजी करू नका, मी लवकरच त्यांना भेटते आणि काय कामाचं आहे ते ठरवते, असे म्हणून ती आता मिलिंद काकांचा फोन बंद करते. त्याच वेळेस आता निरूपा आणि देविका तिथे बसलेले असतात. तेव्हा निरूपा आता मुद्दामहून पेपर वाचताना म्हणू लागते, अगं देविका बघ काय बातमी आली, अगं एका बायकोने तिच्या नवऱ्याला फसवलं, खोटं बोलली, त्याच्यापासनं खूप मोठं सत्य लपवलं, त्या नवऱ्याने त्या बायकोचा जीवच घेतला आणि गेला जेलमध्ये. आता मात्र मीरा घाबरते आणि निरूपाकडे बघू लागते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, असं नाही करायला पाहिजे, विश्वासघात करायचा नाही, विश्वासावरती नातं टिकतं, नाहीतर संसार मोडलाच समजायचा. आता मात्र देविका लगेच म्हणू लागते, आई मी माझं काम आवरते असे म्हणून आतमध्ये निघून जाते. आता मात्र देविकाही घाबरलेली असते, कदाचित माझं सत्य यांना समजलं तर नाही ना असं तिला वाटत असतं. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, बरं ठीक आहे, तुझा नवरा नाही उठला का, कुठे तो, तू बाहेर झाली ना, त्याला घेऊन नाही जायचं का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही, ते अजून झोपलेलेच आहे, माझं काम आहे ना, मी जाऊन येते, असे म्हणून आता लगेच निरूपा तिथनं बाजूला जाते. त्याच वेळेस मीरा पटकन तो पेपर उचलते आणि कुठे बातमी आहे हे बघू लागते. तेवढ्यात निरूपा येते आणि म्हणू लागते, काय गं ती बातमी शोधतेस का तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही, ते पेपर खाली पडला होता ना म्हणून उचलून ठेवत होते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण मीरा तू काही लपवलंय का, तू एवढी का घाबरली, अगं तुझा थरथर काप व्हायलाय, काही झालंय का, तू काही लपवलंय का पनोतीपासनं? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही, मी कशाला लपवेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो का, बरं बरं जा मग, तुझं काम आहे की नाही, जा मग तुझ्या कामासाठी. तेव्हा लगेच आता मीरा घरातनं बाहेर पडलेली असते. त्याच वेळेस सत्या आता जोरजोरात धूमकेतूला आवाज देत बाहेर येतो. तेवढ्यात आता इथे देविकाही पार्लरला निघालेली असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे देविका, तू चालली आहेस ना पार्लरात, तुझा दिवस एकदम भारी जाऊ. तेव्हा देविका म्हणू लागते, हो आई, खूप दिवसांपासून क्लायंटचा फोन येत होता, आता पार्लर मला उघडावंच लागेल. त्याच वेळेस सत्या येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतूला कुठे बघितलंय का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो, तुझी धूमकेतू तिच्या आईचं दुकानाचं काहीतरी काम करायचं आहे म्हणून तिकडे गेली आणि तिथे गेल्यावरती मला फोन करून म्हणाली की सासूबाई थोडेसे पैसे असले तर द्याल का मला, मला पैशांची गरज आहे, त्यामुळे मी देविकाकडे पैसे मागत होते. तेव्हा देविका म्हणू लागते, काय, कधी फोन आला होता आई मीराचा तुम्हाला? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं आला नव्हता का मगाशी? तेव्हा लगेच आता निरूपा तिला खुणावते. तेव्हा देविका म्हणू लागते, हो हो आला होता आला होता, ठीक आहे माझ्याकडे आहे पैसे, देऊ का आई मी तुम्हाला? तेव्हा सत्य म्हणू लागते, तुझ्या पैशांची गरज नाही आहे, मी अजून जित्त आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पण तुझ्या बायकोने तुला फोन नाही केला का? एवढा मोठा प्रॉब्लेम झाला आहे दुकानाचा, काय करणार, ती कसं फोन करेल, तुझ्याकडे पैसेच नसणार आहे ना, म्हणून कदाचित तिने फोन नसन केला. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय निरूपा, धूमकेतू अशी नाही आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो ना, पैसे असो किंवा नसो विश्वास असायला पाहिजे आणि तुझ्या बायकोचा आहे ना तुझ्यावरती विश्वास. आता मात्र सत्य मनाशीच म्हणू लागतो, धूमकेतूने का मला फोन केला नसेल, असे म्हणून आतमध्ये निघून जातो. तेव्हा देविका म्हणू लागते, आई काय झालंय, असं खोटं का सांगितलं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ही मीरा इतक्या दिवस मला त्रास देत होते ना, आता बघ मी असा मोठा धमाका करणार आहे ना, मग या मीराचा संसार इथेच तुटणार आहे, मोडणार आहे. आता मात्र लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, तुझा हा काडीमोडीचा संसार लवकरात लवकर मोडून टाकणार ही निरूपा. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सत्याला सुजित कुमारचं सत्य समजलेलं असतं. आता मात्र तो सुजित कुमारला मारत असतो. त्याच वेळेस लगेच सुजित कुमार त्याच्या डोक्यात मोठासा लोखंडी दांडा असतो, तोच आता सत्याच्या डोक्यात घालतो आणि म्हणू लागतो, तुला तुझ्याच बायकोने फसवलंय, तुझ्यापासून लपवून ठेवलंय. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तर इकडे घरी मीरा किचनमध्ये काम करत असते. त्याच वेळेस सत्या घरी येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू, सुजित कुमारने माझ्या गाडीत दारूच्या बाटल्या ठेवल्या होत्या, माझी गाडी त्याने अडकवली, हे तुला माहीत होतं का? आता मात्र लगेच मीरा सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या तिच्यावरती ओरडतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू खरं खरं सांग, हे तुला माहीत होतं का? आता मात्र मीरा हो म्हणू लागते. त्याच वेळेस सत्याचा राग मात्र आता डोक्यावर जातो. तर आता सत्या काय करणार, धूमकेतूला कसं समजून घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.